नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar Marathi SSC and railway exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण असा टॉपिक घेऊन आलेलो आहोत जो आत्ता तुम्हाला CGL ला विचारला गेला, ठीक आहे. याच्यावर आपण ऑलरेडी यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती क्वेश्चन आन्सर घेतलेले आहेत आणि टॉपिक सुद्धा मी तुम्हाला इथे दिलेला आहे रेकॉर्डिंगमध्ये. तुम्ही बघितला असेल, नसेल बघितला तर तुम्ही जाऊन बघू शकतात. समपृष्ठरज्जू प्राणी संघ. तर समपृष्ठरज्जू प्राणी संघावरती आत्ताच्या तुमचे CGL चे जे एक्झाम झाले त्याच्यावरती प्रश्न विचारला गेला होता, बरोबर. मग ते त्याच्यानी आता पुढे जे येणार आहे SSC ला, तर हे सगळं पॅटर्न तुमचं तेच फॉलो होणार आहे. असं नाहीये की तुमचा सिलेबस चेंज झालेला आहे, सिलेबस तोच असतो. सो फक्त त्या त्या एक्झामला काय काय आलेलं आहे ते आपण जर व्यवस्थित अभ्यास केला तर त्याच्या कॅटेगरीमधलंच त्याच्या दुसऱ्या एक्झामला विचारलं जातं किंवा दुसऱ्या पोस्टसाठी विचारलं जाईल, ठीक आहे. आता CGL ची एक्झाम जी तुमची झाली ती ग्रॅज्युएट लेवलला होती. MTS and SSC GD जी तुमची आहे ती 10th वरती आहे. सो तुम्ही त्याला व्यवस्थित जर अभ्यास केला तर तुम्ही सहजरित्या ते पास करू शकता, ठीक आहे. तर प्रश्न आला होता तुम्हाला समपृष्ठरज्जू प्राणी संघ. जसं आपण प्राण्यांचे वर्गीकरण बघतो तर प्राण्यांच्या वर्गीकरणाची जी पद्धत होती ती कोणी सुरू केली होती, तर ॲरिस्टॉटल या शास्त्रज्ञाने सुरू केली, ठीक आहे. काय म्हणता येईल आपल्याला, प्राणी वर्गीकरणाची पद्धत कोणी सुरू केली सर्वप्रथम? प्राणी वर्गीकरण सर्वप्रथम कोणी केलं, कोणी केलं सर्वप्रथम, तर केलेलं आहे ॲरिस्टॉटल ह्या शास्त्रज्ञाने. कोणी केलं, ॲरिस्टॉटल. मग आता यांनी काय केलं, यांनी काय सांगितलं की प्राण्यांना, ठीक आहे, एका साईडला पूर्ण त्यांनी काय केलं प्राणी आणि दुसऱ्या साईडला काय केलं वनस्पती, असं वर्गीकरण करून त्यांनी वर्गीकरण सुरुवात केली होती. म्हणून आपण त्यांना प्राणीशास्त्राचे काय म्हणतो, प्राणी वर्गीकरणाचे काय म्हणतो, जनक म्हणतो. मग त्याच्यानंतर प्राणी वर्गीकरणाचे 5 किंगडम पर्यंत आपण क्लासिफिकेशन बघितले, म्हणजे काय पंचसृष्टीपर्यंत वर्गीकरण आपण बघितलं, शिकलं. पंचसृष्टी वर्गीकरणाला आपण काय म्हटलं, सगळ्यांना मान्य असलेलं वर्गीकरण, सगळीकडे मान्य असलेलं वर्गीकरण. मग पंचसृष्टी वर्गीकरण कोणी केलं, काय शास्त्रज्ञांचं नाव आहे, RH Whittaker. काय नाव आहे, RH Whittaker. हे काय आहे त्यांचं नाव, ज्यांनी काय केलं पंचसृष्टी वर्गीकरण केलं. मग वनस्पतींचं वर्गीकरण कोणी केलं, तर थिओफ्रस्ट यांनी. कोणी केलं, थिओफ्रस्ट. आता थिओफ्रस्ट यांना आपण काय म्हणतो, वनस्पती वर्गीकरणाचे जनक म्हणतो. मग थिओफ्रस्ट नंतर कोणते शास्त्रज्ञ आले, एचर हे शास्त्रज्ञ आले. कोण आले, एचर. यांनी काय केलं, वनस्पतींना दोन विभागात विभागून टाकलं. कोणते दोन विभाग होते ते, ज्यांनी वनस्पतींना विभागलं ते दोन विभाग होते. एक होतं अबीजपत्री, काय होतं? अबीजपत्री. ओके, आणि दुसरं काय होतं? बीजपत्री. काय होतं? बीजपत्री. मग पुन्हा काय झालं, याचं वर्गीकरण पुढे पण होत गेलं. बीजपत्रीमध्ये पुन्हा 3 गट पडले, बीजपत्रीचे पुन्हा 2 गट पडले. बट ऍक्च्युअल सीजलला तुम्हाला प्रश्न विचारला गेला प्राण्यांच्या वर्गीकरणातून, वनस्पतींच्या वर्गीकरणातून नाही. मग प्राण्यांच्या वर्गीकरणामध्ये काय सांगितलं गेलं की जे समपृष्ठरज्जू, आता वर्गीकरणच जे आहे ते कशावरती केलं गेलं, त्याचा बेसच काय आहे माहिती का? वर्गीकरणाचा बेस आहे पृष्ठरज्जू. ठीक आहे, पृष्ठरज्जू नावाचा आधारक. समजा आता या कोणामध्ये पृष्ठरज्जू आहे त्याला काय म्हटलं गेलं, ज्याच्यामध्ये पृष्ठरज्जू आहे त्याला म्हटलं गेलं समपृष्ठरज्जू. काय म्हटलं गेलं? समपृष्ठरज्जू. आणि ज्याच्यामध्ये पृष्ठरज्जू नावाचा आधारक नाहीये त्याला काय म्हटलं गेलं? असमपृष्ठरज्जू. काय म्हटलं गेलं? असमपृष्ठरज्जू म्हटलं गेलं. ठीक आहे, मग तुम्हाला जो प्रश्न विचारला गेला होता सीजीएल ला तो आला होता समपृष्ठरज्जू प्राणी संघ. ठीक आहे, मग समपृष्ठरज्जू मध्ये किती प्राणी येतात, ठीक आहे, त्यांचे जे बॉडी स्ट्रक्चर आहे, जी रचना आहे, त्यांचे उदाहरण आहेत किंवा ते उष्ण रक्ती आहे का की थंड रक्ती आहेत, हे सर्वांवरती प्रश्न विचारले गेले होते सीजीएल ला. ठीक आहे, मग तुम्हाला आता असमपृष्ठावरही विचारलं जाईल किंवा वनस्पतींच्या वर्गीकरणावर सुद्धा प्रश्न विचारला जाईल. आपण ऑलरेडी वनस्पती व प्राण्यांचे वर्गीकरण इकडे बघितलेले आहे, पण तरी सुद्धा प्रश्न कशावर आलेला आहे हे बघण्यासाठी आपण पुन्हा एकदा समपृष्ठरज्जू प्राणीवरती काय करणार आहोत, आजचा टॉपिक घेणार आहोत. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी काय करायचंय, tikkar Marathi SSC and railway exam चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय. ओके, तर सुरुवात करूया आपण समपृष्ठरज्जू प्राणी संघाला. ओके, लक्ष देऊन ऐका, आता व्यवस्थित बघायचं आहे. समपृष्ठरज्जू प्राणी संघ कसे असतात, त्यांच्यामध्ये काय असतं, काय असतात त्यांना बघा दिसतं समपृष्ठरज्जू प्राणी संघ. ह्या प्राण्यांमध्ये पृष्ठरज्जू नाहीसा होऊन, आता हे जे प्राणी होते यांच्यामध्ये काय झालं, पृष्ठरज्जू जो होता तो असा धाग्यासारखा स्ट्रक्चरचा एक काय होता, आधारक होता, जो काय करायचा, शरीराला आधार द्यायचा. पण जेव्हा आपण समपृष्ठरज्जू प्राणी संघामध्ये गेलो म्हणजे व्हर्टिब्रेट मध्ये गेलो तेव्हा काय झालं, पृष्ठरज्जू आपला नाहीसा झाला आणि आपल्याला पाठीचा कणा आला, बरोबर. पृष्ठरज्जू आपल्यामध्ये नाहीये, आपल्यामध्ये पाठीचा कणा आहे, म्हणून आपण व्हर्टिब्रेट्स म्हणतो स्वतःला. ज्याच्यामध्ये पाठीचा कणा आहे तो व्हर्टिब्रेट आहे. ठीक आहे, मग आपण पण कोण आहोत, व्हर्टिब्रेट आहोत. तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न पक्ष्यांवरती विचारला गेला होता, एव्स वरती, पण मी पूर्ण टॉपिक घेणार आहे इथे की कोण कोण समपृष्ठामध्ये येतं, जेणेकरून पुढच्या पेपरला तुम्हाला याची मदत होईल. ओके, आता बघा यांचा पाठीचा कणा कधी आला, जेव्हा हा पृष्ठरज्जू काय झाला, नाहीसा झाला. त्यानंतर यांचे शिर म्हणजे हेड पूर्णपणे विकसित झालेले असते. म्हणजे पण पृष्ठरज्जू आहेत, ठीक आहे, जे समपृष्ठरज्जू आहेत तर त्यांचे जे डोके आहेत, जे ब्रेन एरिया आहे, ठीक आहे, हे बघा तुम्हाला इथे माकड पण दिसत आहेत, पक्षी पण दिसत आहेत आणि मासे पण दिसत आहेत. हे सर्व कशामध्ये येतात, समपृष्ठरज्जूमध्ये येतात. प्रत्येकाला पाठीचा कणा आहे आणि प्रत्येकाचं जे हेड रिजन आहे ते पूर्ण काय झालेलं आहे, डेव्हलप झालेलं आहे, विकसित झालेलं आहे. मेंदू कवटीत सुरक्षित आहे, बरोबर आहे. मेंदूला काय आहे, याच्यासाठी काय आहे, कवटी आहे मेंदूला, म्हणजे मेंदू काय आहे, कवटीमध्ये सुरक्षित आहे. त्यानंतर बघा अंतकंकाल म्हणजे एंडोस्केलेटन, कास्तिमय किंवा अस्थिमय. कार्टिलेजेस म्हणजे बोनी असू शकतो किंवा काय असू शकतो, अस्थिमय असू शकतो. एकतर कास्तिमय असू शकतो किंवा बोनी असू शकतो. अंतकंकाल जो आपला आहे तो, ठीक आहे, आपण त्याला काय म्हणतो, एंडोस्केलेटन बोलतो. नंतर काही पृष्ठवंशीय प्राणी जबडेविरहित सुद्धा असतात. याच्यावरही तुम्हाला सेंट्रलला विचारलं जातं की पृष्ठरज्जू ते आहे, समपृष्ठरज्जू आहे, पण त्याच्यामध्ये पण वर्गीकरण केलं गेलं होतं. तर समपृष्ठरज्जूंना जबडे असतात जसं की आपल्याला आहे, पण काही असे प्राणी होते की ज्यांना जबडे नाहीये, जॉज नाहीये, ठीक आहे. तर त्यांना बघा, तर काहींना जबडे असतात, ज्यांना काय म्हटलं जातं, गॅन्थोस्टोमॅटा म्हटलं जातं. ज्यांना जबडे आहे त्यांना म्हटलं जातं गॅन्थोस्टोमॅटा आणि ज्यांना जबडे विरहित आहे त्यांना म्हटलं जातं ॲग्नाथा. ठीक आहे, काय म्हटलं जातं, ॲग्नाथा म्हटलं जातं. लक्षात येईल, हे दोन लक्षात ठेवणार. पृष्ठवंशीय प्राणी जबडे विरहितही असतात, त्यांना आपण गॅन्था म्हणतो आणि ज्यांना जबडे आहेत त्यांना गॅन्थोस्टोमॅटा म्हणतो. लक्षात राहायचं, लक्षात ठेवायचं आहे. लक्षात राहील की नाही म्हणून इथे IMP करून देते आहे. याच्यावरती तुम्हाला PYQ CGL ला क्वेश्चन होते मागच्या वर्षीचे, ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, आता हे कसे असतात बरं हे प्राणी, सगळ्यात पहिले तर बघा उपसंघ पृष्ठवंशीय प्राणी हा 6 वर्गात विभागला गेला. आता पृष्ठवंशीय प्राणी काय आहे मी तुम्हाला सांगितलं, कसे असतात की त्यांचं शरीर जे आहे ते पूर्ण विकसित आहे, त्यांचा डोक्याचा भाग विकसित आहे, काही जबडे विरहित आहे, काहींना जबडे आहेत, त्यांचा जो पृष्ठरज्जू होता जो शरीराला आधारक होता तो नाहीसा होऊन तिथे पाठीचा कणा आला. मग आता ह्याचं काय केलं गेलं, विभागणी केली गेली, कारण सगळे सारखे दिसत नव्हते. पाठीचा कणा तर सगळ्यांमध्ये आला पण प्रत्येक जण सारखा दिसत नव्हता. मग जो सारखा स्पेसिस मध्ये होता त्याला वेगवेगळ्या स्पेसिस मध्ये डिवाइड केलं गेलं आणि असे 6 उपसंघ इथे आणले गेले. मग 6 उपसंघांमध्ये कोणता पहिला येईल तर बघा आता मत्स्य प्राणी वर्ग. 6 मध्ये काय झाला, पहिला आला मत्स्य, ठीक आहे, मत्स्य प्राणी वर्ग. हे प्राणी शीत रक्ती आणि समुद्राच्या पाण्यात किंवा गोड्या पाण्यात आढळणारे असतात. आता हे काय होते, शीत रक्ती म्हणजे काय आहे, कोल्ड ब्लडेड. काय आहे, कोल्ड ब्लडेड आहे. मग कोल्ड ब्लडेडला अजून एक टर्म आहे जी आपण बोलतो, ज्याला बोललं जातं पिकिलोथर्मिक. काय बोललं जातं, पिकिलोथर्मिक बोललं जातं. पिकिलोथर्मिक का बोलतात, कारण ते त्यांच्या शरीराचं जे तापमान आहे ते बाहेरच्या तापमानानुसार मेंटेन करत असतात, बदलत असतात. ओके, म्हणून हे काय आहे, पिकिलोथर्मिक आहे. जास्त थंडी असेल तर तिथे ते काय करतात, शरीराचं तापमान वाढवून घेतात, म्हणजे शरीराला हीट मिळायला पाहिजे, आणि जिथे जास्त गरम होत आहे तेव्हा शरीराचं तापमान कमी करून स्वतःला ऍडजस्ट करून घेतात, म्हणून यांना पिकिलोथर्मिक म्हणतात. आता पाण्याचा प्रतिरोध कमीत कमी होण्यासाठी यांचं शरीर दोघंही बाजूला निमुळते असतं. बघा कसं असतं, निमुळते असतं. आता हे बघा इकडनं पण दिसणार आणि इकडनं पण दिसणार, निमुळते शरीर आहे का बरं, कारण ते पाण्यात राहतात आणि पाण्याचा प्रतिरोध स्वतःवर येताना कमी करण्यासाठी त्यांच्या शरीरची रचना जी आहे ती दोघं साईडला निमुळतेपणे केलेली आहे. ठीक आहे, हे काय आहे, मत्स्य वर्ग आहे. त्याच्यानंतर बघा यांचे जे बाह्य कंकाल आहे ते खवल्यांच्या स्वरूपात असतात. आता जे खवले आहे त्याला आपण स्केल बोलतो. ठीक आहे, माशांच्या अंगावरती खवले असतात ज्याला आपण काय बोलतो, स्केल बोलतो. जसं प्लॅकॉइड, ग्लॅनॉइड, सायक्लॉइड हे जे स्केल आहे हे त्याचेच प्रकार येतात. ठीक आहे, आणि अंतरकंकाल कास्तिमय किंवा अस्थिमय असू शकते. आता याचं उदाहरण बघा, रोहू, पापलेट, समुद्र घोडा, शार्क, इलेक्ट्रिक रे, स्टिंग रे हे सर्व कोणाचं उदाहरण झालं, मत्स्य वर्गाचं उदाहरण झालं, बरोबर. आता आहे बघा उभयचर. ठीक आहे, आता दुसरा उपवर्ग आपण बघणार आहोत. दुसरा उपवर्ग आहे उभयचर प्राणी वर्ग, ज्याला आपण बोलतो क्लास अँफिबियन. हा सुद्धा कशामध्ये येतो, व्हर्टिब्रेट, ज्याला पाठीचा कणा आहे, समपृष्ठरज्जू प्राण्यामध्ये येतो. आता बेडूक जो आहे, उभयचर काय आहे, जो पाण्यातही राहतो, जो जमिनीवरही राहतो, त्याला आपण उभयचर म्हणजे अँफिबियन म्हणतो. हे प्राणी त्यांच्या डिंब अवस्थेमध्ये फक्त पाण्यात राहतात आणि जलीय श्वसन करतात. जेव्हा ते छोटे असतात, असं समजा तुम्ही डिंब अवस्थेत असतात तेव्हा ते पाण्यात राहतात, पण जेव्हा ते मॅच्युअर होतात तेव्हा ते कुठे येतात, तेव्हा ते जमिनीवर येतात. बघा प्रौढ अवस्थेमध्ये ते पाण्यात आणि जमिनीवर दोन्हीकडे राहू शकतात आणि जलीय व वायू श्वसन करतात. हे तत्सम श्वसन सुद्धा करतात, म्हणजे स्किनद्वारे सुद्धा यांचं श्वसन होतं, केलं जातं. ठीक आहे, म्हणून यांना आपण काय म्हणतो, अँफिबियन म्हणजे उभयचर प्राणी म्हणतो. म्हणजे अँफिबियन मध्ये जर प्रश्न विचारला गेला तर तुम्ही लगेच बेडकाचा आन्सर देऊ शकता. <laughs> सॉरी, बघा आता उपांगांच्या दोन जोड्या असतात आणि उंगलींना नखे नसतात, बाह्य कर्ण नसतो, पर्ण कर्णपटल असते. आता बाह्य कर्ण जरी नाहीये तरी कर्णपटल त्यांना आहे. ओके, नंतर मान नाहीये, डोळे बटबटीत असून त्यांना पापण्या असतात, बेडकाचे डोळे. आता तुम्ही तर बेडकाचे डोळे बघायला गेले नसाल तर एखादं गुगलवरती टाकून बघा, सर्च करा, तिथे तुम्हाला पूर्ण बेडूक आणि त्याची रचना कळून जाणार आहे. बघा उदाहरण आहे बेडूक, टोंड, सॅलेमँडर इत्यादी. सॅलेमँडर सुद्धा उभयचरच आहे, अँफिबियनच आहे, इथे कन्फ्युज व्हायचं नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत तिसरा सरीसृप प्राणी वर्ग. काय आहे हा तिसरा उपवर्ग आहे सरीसृप. सरीसृप चा अर्थ काय होतो, सरपटणारे, रेप्टाइल्स. ओके, मग हे जे प्राणी आहे उत्क्रांती क्रमानुसार संपूर्णपणे भूचर होऊन सरपटणारे पहिले प्राणी आहे. म्हणजे जेव्हा उत्क्रांती होत होती, ठीक आहे, जी उत्क्रांतीची स्टेज आहे त्याच्यामध्ये पहिले तर काय झालं, तर पहिले सजीव जे आहे ते पाण्यातच निर्माण झालेले आहेत. पहिला जो सजीव आहे, जीव जो आहे तो पाण्यातच निर्माण झाला आहे आणि त्याच्यानंतर पूर्णपणे सरपटणारे आणि पूर्णपणे भूचर होणारे हा पहिला प्राणी वर्ग आहे जो जमिनीवरती आला, त्याला आपण रेप्टाइल्स म्हणतो, सरपटणारे म्हणतो. ठीक आहे, हे प्राणी शीतरक्ती आहे. बघा मासे जसे शीतरक्ती आहे तसे सरपटणारे सुद्धा शीतरक्ती आहे, म्हणजे कोल्ड ब्लडेड प्राणीच आहे हे सुद्धा, आणि हे सुद्धा पिकिलोथर्मिक आहे. ठीक आहे, बघा दिलेला आहे पिकिलोथर्मिक असतात. ठीक आहे, शरीर उचलले जात नाही म्हणून ते जमिनीवर सरपटताना दिसतात. त्यांचे शरीर कुठल्याही पद्धतीने उचलले जाणार नाही जोपर्यंत दुसरं कोणी त्याला उचलणार नाही. ठीक आहे, म्हणून ते काय करतात, आपलं जमिनीवरती सरपटण्याचं काम करतात, बरोबर. आता यांची जी त्वचा आहे ती कोरडी असून खवलेयुक्त असते. जसं की तुम्ही साप घेऊ शकता, सापाची जी त्वचा आहे ती कोरडी असते आणि त्याला खवले सुद्धा असतात. शिर आणि धड यांच्यामध्ये मान नसते. शिर असतं, धड असतं, पण मान यांच्यामध्ये नसते. बाह्य कर्ण असतो सापाला. उंगलींना नखे असतात, नखे पण असतात. उदाहरण आहे कासव, पाल, साप, सरडा, सुसर इत्यादी. हे झाले याचे उदाहरण. हा वर्ग होत्या मत्स्य वर्ग, सॉरी सरपटणारा. आता आपण मेन मुद्द्यावर आलो, पक्षी वर्ग. ह्याच्यावरती तुम्हाला आता झालेल्या 2024 च्या CGL ला प्रश्न विचारले गेलेले होते. ठीक आहे, SSC CGL combined graduate level exam मध्ये हा प्रश्न विचारला गेला एव्ज बद्दल म्हणजे पक्षी वर्गाबद्दल. हे प्राणी उष्ण रक्ती आहे. ठीक आहे, डिफरन्स समजला बघा. पाठीचा कणा असणंच म्हणजे सगळ्यांना व्हर्टिब्रेट मध्ये टाकून दिलं आणि हे सगळे समपृष्ठरज्जू झाले असं नाही. मग यांच्यामध्ये काय होतं की कोणाचं रक्त थंड होतं, कोणाचं रक्त उष्ण होतं, कोणाचं स्ट्रक्चर कसं तर कोणाचं स्ट्रक्चर कसं, म्हणून पुन्हा याचे 6 गट केले गेले होते. तर त्याच्यामध्ये आपण जे आधीचे सगळे 3 गट बघितले त्या प्रत्येकाचं रक्त कसं होतं, थंड होतं. बट आता जर एव्हचं बघणार आहोत तर एव्हचं जे रक्त आहे ते कसं असणार आहे, उष्ण. जसं मॅमल्स म्हणजे सस्तनचं सुद्धा उष्ण असतं. मग उष्ण रक्तांना आपण होमिओथर्मिक म्हणतो. काय म्हणतो, होमिओथर्मिक, जे स्वतःचं टेम्परेचर बदलू नाही शकत. ठीक आहे, ते मेंटेन ठेवतात, त्याला आपण काय म्हणतो, होमिओथर्मिक. ठीक आहे, मग शरीराचे तापमान स्थिर राखू शकतात. हवेत उडताना हवेचा प्रतिरोध करण्यासाठी यांचंही शरीर निमुळते असतं. जसं पाण्याचा प्रतिरोध करण्यासाठी माशांच्या शरीराला निमुळतं आहे, त्यांची शरीर रचना बघा. जो सजीव ज्या वातावरणात राहतो त्याला तो अडॅप्ट होतो त्या वातावरणाशी. अडॅप्ट होणं म्हणजे त्याला त्याची सवय होणं किंवा त्याचं अडॅप्टेशन होऊन जाणं म्हणजे त्या वातावरणाशी जुळवून त्यांनी राहणं. तर त्याच्यामुळे त्याची बॉडी स्ट्रक्चर, सगळी त्याची हॅबिटॅट जी आहे, फिडिंग हॅबिट असो, ब्रीडिंग हॅबिट असो, ती त्या वातावरणाशी जुळून असते. ओके, तसं पाण्याचा प्रतिरोध करायला जसं माशांचं शरीर निमुळत आहे, तसंच हवेचा प्रतिरोध करण्यासाठी हे जे आपले पक्षी आहे यांचं सुद्धा शरीर निमुळतं असतं. यांना उग्र अंगे म्हणजे काय, फोर लिम्स पंखामध्ये परिवर्तित झालेली असतात. उंगली खवल्यांनी आच्छादित असून त्यांना नखे असतात, नखे असतात, तुम्ही बघू शकतात. ऍक्च्युली या पक्ष्यांचे नखे आपल्याला लगेच दिसतात. आणि सहावा आणि शेवटचा आहे सस्तन प्राणी वर्ग. ठीक आहे, आता जो सस्तन प्राणी वर्ग आहे तो कसा आहे, दूध स्रवणाऱ्या ग्रंथी असतो. आता बघा, सस्तन मध्ये माणूस येतो, मानव प्राणी सस्तन आहे. सो आपण जे काही आहोत ते पूर्ण सस्तन मध्ये जातं असं जरी तुम्ही म्हटलं तरी सुद्धा चालणार आहे. दुग्ध स्रावणाऱ्या ग्रंथी आहे, पिल्लांना जन्म देतो तसं आपणही बाळाला जन्म देतो. एक आई बाळाला पूर्ण जन्म देते, विकसित बालकास जन्म देते, नंतर त्याची फक्त वाढ होते, बरोबर. स्नेहा सस्तन प्राण्यांचा विशिष्ट गुणधर्म आहे. बघा, दूध स्रवणाऱ्या ग्रंथी ज्यांच्यामध्ये आहे हा विशिष्ट गुणधर्म आहे. हे प्राणी उष्णरक्ती म्हणजे होमिओथर्मिक असतात.
मनुष्याचं रक्त उष्ण आहे. ठीक आहे, म्हणून आपण म्हणतो ना खूप गरम रक्ताचा आहे हा. तर उष्ण रक्ती प्रत्येक मानव जो आहे तो उष्ण रक्ती आहे. सस्तन प्राणी जो आहे, मॅमल जो आहे तो उष्ण रक्ती असतो. डोके, मान, धड व शेपूट हे शरीराचे भाग असतात. आता तुम्ही म्हणाल मॅडम माणसाला कुठे शेपूट असते, तर माकड सुद्धा सस्तनमध्येच येतं, तर त्याला शेपूट आहे ना. सिंह पण सस्तनमध्ये आहे, शेपूट आहे ना, तसंच. ठीक आहे, समजलंय? Then आता याच्यावरती तुम्हाला पुढेही काही प्रमाणात प्रश्न विचारले जातील, सो याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. आजचं लेक्चर कसं वाटलंय मला कमेंटद्वारे नक्की कळवायचं आहे. पुन्हा भेटूया अशा न्यू टॉपिक सोबत, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best, Jai Hind. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी tikkar Marathi SSC and railway exam चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं ॲप देखील आहे, ॲपला डाउनलोड करून ठेवायचं आहे, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ आणि अशा नवीन छान PDF तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया पुन्हा, टेक केअर, जय हिंद.